नमस्कार भाऊ, आज मी या व्हिडिओमधून आपणास सांगू इच्छितो की या केळीमध्ये प्रामुख्याने कोणत्या खतांचा वापर जास्त प्रमाणामध्ये होतो. त्यामध्ये चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स येतात, नंतर एकोणीस एकोणीस एकोणीस, नंतर सिलिका, नंतर बायोन्झाईम, ह्युमिक ॲसिड, नंतर बारा एकसष्ट झिरो फॉस्फरिक ॲसिड, नंतर पोटॅश, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो झिरो पन्नास, त्यानंतर डी ए पी म्हणजे अठरा शेहेचाळीस झिरो, त्यानंतर निंबोळी पेंड, zinc sulphate, ferrous sulphate, boron, micronutrients असतात, सल्फर असते. या खतांचा प्रामुख्याने केळी पिकामध्ये जास्त प्रमाणामध्ये उपयोग होतो.